देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवूया माथा. खेडी खेडे ग्रामी तू अवतरलासी, तू अवतरलासी. जगदुद्धारासाठी, जगदुद्धारासाठी राया तू फिरसी. भक्त वत्सल खरा तू एक होसी, तू एक होसी. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुमच्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवूया माथा. त्रिगुण पर ब्रह्म तुमचा अवतार, तुमचा अवतार. त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषाधिक शिनले नलगे त्या पार, नलगे त्या पार. तेथे जडमुड कैसा, तेथे जडमुड कैसा करुणी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवूया माथा. देवादी देवा तू स्वामी राया, तू स्वामी राया. निर्जन मुनिजन ध्यानी, निर्जन मुनिजन ध्यानी भावे तव पाया. तुलसी अर्पण केली आपुली ही काया, आपुली ही काया. शरणागताकारी, शरणागताकारी तुझे स्वामी राया. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवूया माथा.
मठाचे मठाधिपती दादा महाराजांना वंदन करून श्री स्वामी समर्थांचा कृपा आशीर्वाद घेऊन आता आपण प्रबोधनाला सुरुवात करू. आता आजचं प्रबोधन काय तुम्हाला त्यातनं घ्यायचं हे शेवटी कळणार.
प्रबोधन हे प्रबोधनच असतं, त्यातनं काहीतरी घेण्यासारखंच असतं. एक राजा असतो, दानधर्म खूप करणार असतो, दयाळू असतो. त्याला काय वाटतं एका एक दिवशी की आपण चांगल्या लोकांना दानधर्म करतो, चांगल्या लोकांना खायला प्यायला घालतो, तर अंध लोकांना आपण चांगल्या गव्हाची खीर, त्या ड्रायफ्रूट घातलेली, आंधळ्या लोकांना कोण देणार आहे, गरीब लोकांना, तर चांगली खीर करून त्या 100 अंध लोकांना खीर द्यायची असं तो ठरवतो. रोज सांगतो दरबारामध्ये, प्रधानाला सांगतो, शिपायांना सांगा की आपल्या नगरातले 100 अंध लोक शोधून आणा आणि उद्यापासून रोज त्यांना खीर खाऊ घालायची. स्वयंपाकखान्यामध्ये सांगतात आचार्याला की असं असं 100 लोकांना पुरेल अशी खीर करायची. तर आता राजाच्या दरबारात काय कमी असणार आहे, मोठं पातेलं भरून खीर करतात आणि अंध लोकांना दुसऱ्या दिवशी आल्यानंतर सगळ्यांना एक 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 वाटी वाटी द्यायला लागतात. तत्पूर्वी काय झालेलं असतं, खीर केल्यानंतर ते पातेलं स्वयंपाकघरामध्ये तसंच ठेवलेलं असतं, त्याच्यावर झाकलेलं नसतं. नेमकं तिथं एक नाग आलेला असतो. त्या दुधाच्या वासाने नाग तिथं येतो, दूध वरचं त्या पातेल्यातलं पितो आणि गरळ टाकतो त्याच्यामध्ये. त्यामुळे सगळी ती खीर विषामृत होते. विष सगळं विषाने व्यापलेलं, त्यात विष आहे, पण कुणी पाहिलेलं नाहीये, कुणीच बघितलेलं नसतं. लोक सगळे आले की चला चला करून ते पातेलं उचलतात आणि बाहेर प्रत्येकाला एक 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 पळी असं अंध लोकांना 100 लोकांना ती खीर खाऊ घालतात. 100 लोक ते अंध घरी गेले, त्यांच्याबरोबर कोणीतरी दुसरं आलेलं असतं. अंध लोक एकटे कसे जाणार? घरी गेल्यानंतर सगळे एकाएकी सगळेजण मृत होतात. ही बातमी येते राजापर्यंत. राजाला कळतं की आपण आज ह्या 100 अंध लोकांना खीर खाऊ घातल्यामुळं लोक गेले, मरण पावले. कशामुळे गेले असतील काहीच पत्ता नाही, काही माहितच नाही ना कुणाला. तेवढ्यात आचार्याला दारामध्ये, आतल्या स्वयंपाकघरामध्ये कोपऱ्यामध्ये एक मोठा नाग दिसतो, फणा काढलेला. मग त्याच्यावरून ते काढतात की बहुतेक ह्याच्यामध्ये विष गेलेलं आहे आणि त्यामुळे लोकांना सगळ्यांना मृत्यू आला. खूप राजाला वाईट वाटतं, अस्वस्थ होतो. एका माणसाची जर हत्या आपल्या हातनं झाली तर केवढं पाप आहे, आणि 100 अंध लोक गेली माझ्याकडनं, माझ्याकडनंच मृत्यू झाला ना, मी खीर खायला घातली म्हणून लोक गेली. खूप वाईट वाटतं त्याला. काय करायचं, ह्याच्यावर मार्ग काय, तर सगळं राज्य त्याग करायचा आणि साधी वस्त्र घालून जंगलामध्ये अरण्यात जायचं की जेणेकरून ह्या सगळ्या हत्येचं म्हणजे पाप लागलेलं आहे त्यातून पापक्षालन करण्यासाठी म्हणून तो अरण्यात निघून जातो. जाताना एक गाव लागतं, नेमकं तिथं रात्र होती. मग त्यांना विचार करतो, इथंच कुठेतरी रात्रीचं कुठे जंगलात जायचं, रात्रीचं कुठं प्रवास करायचा, कुठेतरी आपण रस्त्यामध्ये थांबू, ह्या गावामध्ये थांबू, रात्री मुक्काम करू आणि सकाळी पुढच्या प्रवासाला जाऊ. म्हणून तिथं तो चौकशी करतो. गावावेशीच्या आत येतो, मोठं पार असतं आणि तिथं लोक त्या पारावर गप्पा मारत बसलेले असतात. गावातले लोक, खेडेगावातल्या लोकांना उद्योग काय, पारावर गप्पा मारत बसायचं संध्याकाळी. मग तो राजा हे त्या लोकांना माहित नसतं, तो साध्या वेशामध्ये आलेला असतो, एक सामान्य माणूस म्हणून हे लोक त्याच्याकडे बघतात. राजा त्यांना विचारतो, इथं कोणी असं धर्माभिमानी किंवा धार्मिक वृत्तीचे किंवा पूजापाठ असणार असं कुठं घर आहे का? कारण त्याला पूजापाठ जप असंच करायचं असतं ना. ते लोक म्हणतात, हो एक घर आहे, फक्त त्या घरामध्ये 2 बहिणी आणि एक भाऊ अशी तीनच माणसं राहतात, पण ते मठासारखं घर आहे, तिथं जप पूजा पाठ सगळं होतंय. हरकत नाही म्हणजे मला तिथं जायचंय. मग ते नेऊन सोडतात. दारात गेल्याबरोबर ती 2 भावंड असतात, 2 बहिणी आणि भाऊ, विचारतात, चौकशी करतात, अतिथी आलेले आहे घरी, या म्हणतात, असं असं एक रात्र तुमच्याकडे मी मुक्काम करू का? हरकत नाही, चालेल म्हणतात. घरात घेतात, जेवण खाण झालं, झोपली जातात. सकाळी उठल्यानंतर जी मुलगी असते त्यांच्या घरात पूजापाठ म्हणजे धार्मिकच घर असतं सगळं, पूर्ण धार्मिक असतं घर, फक्त नामस्मरण, जप आणि देवाची पूजा पाठ, लोकांना जेवायला, अतिथीला आलेल्याला अन्नदान करणं, एवढंच त्यांच्यात. मुलगी असते, ती मुलगी रोज पहाटे 4 वाजता उठून एक देवघर जे त्यांचं असतं त्या देवघरामध्ये एक गादी असते, त्याला गुरुगादी म्हणतात. त्या गादीवर बसलं की तिला सगळा मागचा पुढचा इतिहास किंवा काय आपल्या ह्याच्या नगरामध्ये चाललेलं सगळं तिला कळतं. सकाळी पहाटे उठते ती आणि 4ला उठून बसते. बराच वेळ झाला ती बाहेर येत नाही. भाऊ उठतो, तो म्हणतो, अगं ताई, तू रोज त्या गादीवर बसल्यानंतर थोडाच वेळ तू बाहेर येतीस, आज तू बराच वेळ झाले गादीवर बसलीस, आपल्याकडे अतिथी आलेला आहे, त्याला काहीतरी नाश्ता करायचा आहे, नाश्ता करून तो लगेच पुढच्या गावाला जाईल ना. ती म्हणते, बरोबर आहे, मला माहित आहे, पण आज माझ्या इथे गादीवर बसल्यानंतर एक अचानक अशी गोष्ट माझ्या अनुभवाला आली की पलीकडच्या राज्यामध्ये एक राजा आहे आणि त्याच्या हातून 10 अंध लोकांचा मृत्यू झालेला आहे असं मला या गादीवर समजलं. अरे बाप, 100 लोकांचा मृत्यू, तो पण आश्चर्यचकित होतो. मग काय कळलं का उत्तर तुला त्याचं काही?
ती म्हणती जरा थोडस विस्कळीत झालेलं आहे, काही कळत नाहीये, काहीतरी गोंधळ झालाय, त्यामुळे मला ह्याचं काही उत्तर सापडत नाही. पण एवढं मला तिथं बसल्यानंतर कळले की राजाने जी खीर केलेली होती मग त्या खिरीत तोंड घातलं नागाने. खीर कुणी सांगितलं होतं द्यायला? राजाने. मग त्यात राजा दोषी आहे का नाग दोषी आहे का ज्यांनी भांड उघडं पातेलं ठेवलं होतं त्याचा दोष आहे? ह्याचा काही मेळ लागत नाही. मी कुणाला दोष द्यायचा आहे हे कळत नाही, कोण कोण पापी समजायचं ह्याचं काही मला उत्तर सापडत नाही, म्हणून मी इथं बसले. ठीक आहे म्हणतो, तू बाहेर ये. हे सगळं तो राजा ऐकतो. आता हे लोक ते काही राजा म्हणून त्याच्याकडे बघत नाही, ते एक सामान्य नागरिक म्हणून बघतात त्याच्याकडे. राजाच्या लक्षात आलं ही गोष्ट म्हणजे आपल्या बाबतीत घडलेली आहे, तर ह्याचं आपल्याला उत्तर मिळणार आहे. मग त्याला काय वाटतं, ठीक आहे. मग ती म्हणजे आज उत्तर याचं मिळत नाही आपल्याला, उद्या मिळेल. मग तो विनंती करतो भावाला की आजच्या दिवस मी अजून एक दिवस राहू का इथे? म्हणजे मनात म्हणतो उद्या आपल्याला ह्याचं उत्तर मिळेल. कोण पापी कोण आहे? पाप ह्याचं पाप, हत्येचं पाप कुणाला लागणार आहे? नागाला आहे, मला आहे का भांड ते पातेलं उघडं ठेवणाराला आहे? हे कळेल. म्हणतो आजच्या दिवस मी मुक्काम करतोय. तो म्हणतो चालेल. तेवढ्यात तो तिथं मुक्काम केलेला या पारावरच्या लोकांना कळतं. ज्यांनी त्याला हे घर दाखवलेलं असतं त्यांना कळतं. ते पूर्ण आपले गप्पा मारत बसलेले असतात. अरे बापरे, हा ढोंगी आहे का? हा माणूस भक्त म्हणून आलेला होता आणि त्यांच्या घरात राहिला, एक रात्र राहतो म्हणणार, आजही त्याचा मुक्काम आहे. मग या तरुण मुलींना बघून ह्यांच्या मनात काहीतरी काळं आलेलं असणार, त्याचं मन फिरलं असणार. ही लोक चर्चा. मग एकाने एक मत सांगायचं, दुसऱ्याने म्हणा जाऊ तसं नसेल, तिसऱ्याने जाऊ तसंच असेल म्हणून तो राहिलाय, काहीतरी तिला पळून घेऊन जाईल, काहीतरी मनात वाईट आली भावना त्याच्या, अशी त्यांच्या त्यांच्या चर्चा चालली असते. दुसरा दिवस उजाडतो. दुसऱ्या दिवशी पुन्हा ती त्या गादीवर जाऊन मुलगी बसते. भाऊ सांगतो, का गं तुला उत्तर मिळालं का? तेवढ्यात हा राजा पण उठलेला असतो. दादा उत्तर मिळाले म्हणून. कोण आहे पापी मग? राजा आहे, नाग आहे का ते पातेलं उघडं ठेवणारा आचार्य? अहो ह्या तिघांनाही यातलं पाप लागलेलं नाही. असं कसं? त्यांनी तर सगळं केलेलं आहे, त्यांना कसं पाप नाही? माझ्या इथं मला असं उत्तर मिळालेलं आहे की या तिघांनाही पाप लागलेलं नाही, तिघांचाही काहीही दोष नाही. जो दोष आहे, जे पाप वाटलं गेलेलं आहे ते सगळे पारावरच्या लोकांना. या तिघांचं जे पाप आहे त्या पारावर निंदा करणाऱ्या लोकांमध्ये वाटलं गेलेलं आहे. हे तिन्ही निर्दोष आहेत. म्हणजे निंदेचं किती दोष निंदेचा आहे बघा. निंदा करणं हेच निंदनीय आहे.
निंदा म्हणजे तोट्याचा सौदा आहे. तुम्ही निंदा ज्याची करता, आपल्याला काही लोकांना माहित नसतं, नुसतेच आपण उडत उडत बोलत असतो, अंदाजाने बोलत असतो, काय उगीचच काहीतरी मनामध्ये आपल्या काहीतरी ठेवून बोलायचं, माहित नसतं, कळत नसतं, पण नुसते आपले बोलायची आपल्याला सवय असते. एखाद्याबद्दल तर आपण एखादी गोष्ट आपल्याला वाईट कळली, पाहिलेली नाहीये, माहित नाहीये, पण तू म्हणली म्हणून मला माहिती, त्या लोकांचं जर तुम्ही निंदा केली तर ज्या व्यक्तीची तुम्ही निंदा करता त्या व्यक्तीचं सगळं जन्मभराचं पाप ते आपल्याला, आणि ते पुण्यवान ठरतात आणि आपलं पाप त्या पुण्य त्यांना जातं आणि त्यांचं पाप आपल्याला. म्हणजे निंदा किती वाईट आहे बघा. निंदा कधीही कुणाची करायची नाही, अपरोक्ष तर नाहीच नाही. तोंडात स्पष्ट बोला, मोकळवा, काही त्याचं पाप नाहीये. पण तुम्ही माघारी जर त्याविषयी, त्या माणसाविषयी बोललात, निंदा केली, काही त्यांच्याविषयी चाड्या सांगितल्या, असंच आहे तसंच आहे असंच करती, अजिबात म्हणायचं नाही. म्हणून निंदा ही कधीही करायची नाही, नालस्ती कधीही करायची नाही. मग महाराज काय सांगतायत, स्वामी तुम्हाला हे जमेल, आपण निंदा ठरवलं तर तुम्ही करू शकता की मी आजपासून कुणाची निंदा करणार नाही, असं जर तुम्ही ठरवलं तर म्हणून स्वामी म्हणतात अशक्य ही शक्य करतील स्वामी, ते शक्य करतील तेव्हा निंदा आजपासून सोडून द्यायची. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.